आज करतोय भोगीच्या ज्या सगळ्या भाज्या असतात, ज्या सगळ्या भाज्याची आपण भाजी करतो त्याचा मस्त असा मसाले भात. सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घ्यायच्यात. त्याच्यानंतर जवळजवळ तीन पेले तांदूळ घेतले, हा आहे कोलम तांदूळ. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, आलं लसूण ठेचा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर जेव्हा सणसूद असतो आणि जेव्हा आपली आपण भाजी करतो तेव्हा आईच्या भाजीची खूप जास्त आठवण येते, कारण तशी तितकी परफेक्ट भाजी आपल्याला कधी जमतच नाही खरं तर. तर करूयात आज मस्त असा एक मसाले भाताचा. चला तर मग आपण कुकरमध्ये भात करतो. या ठिकाणी कुकर तापत ठेवलाय. याच्यानंतर जे सगळे खडे मसाले आहेत ते आपण या ठिकाणी टाकून घेणार आहोत. तमालपत्र, लवंग, मिरी, एक वेलची, थोडीशी दालचिनी, हिंग, मोहरी. मोहरी छान तडतडली की जिरं, कढीपत्ता, कांदा, सगळं छान परतून घ्यायचे. कांदा मस्त असा परतून झाला. याच्यानंतर आपण टाकणार आहोत टोमॅटोज आणि आलं लसूणची जी पेस्ट केली ती आपण ती टाकून घ्यायची. सगळं छान मस्त असं मिक्स करून शिजवून घ्यायचे. भाज्या आपल्या छान मस्त अशा परतून झालेल्या आहेत पाच मिनिटासाठी. याच्यानंतर टाकून घ्यायचा आपला तांदूळ स्वच्छ धुतलेला चार ते पाच पाण्याने आणि पंधरा मिनटं तरी ॲटलिस्ट भिजवलेला, हा टाकून घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर परत तांदूळ परतून घ्यायचा आहे पाच मिनिटासाठी व्यवस्थित असा छान मस्त असं पाच मिनटं परतून घेतलं आहे. मीठ टाकून घेतलं आहे. याच्यानंतर जे पाणी आहे ते टाकायचं आहे. हा कोलम तांदूळ आहे तर ह्याला चौपट पाणी लागतं. तुमचा जो तांदूळ आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे. तर आपण घेऊयात आता पाणी टाकून. उकळलेलं पाणी याच्यामध्ये आपण टाकलंय. आता तीन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटं आपला भात छान मुरू द्यायचा आहे आणि नंतर रिझल्ट बघूयात. चला.